अशा प्रकारचं पळवापळवीचं राजकारण या महानगर नव्हती या ठिकाणी. परंतु पाऊस सुरू झाल्यापासून या समोरच्या सोसायटीतील एक माता भगिनी तीन दिवसापूर्वी सकाळी आठ वाजता कामाला जाताना या ठिकाणी पडली व तिचा हात फ्रॅक्चर झाला. त्याच्याच दोन तासानंतर एक ज्येष्ठ वयस्कर पडले, त्यांच्या तोंडाला खूप मोठी दुखापत झाली. नंतर नॉर्मल गोष्टी आहेत माझ्याकडं व्हॉट्सअपला आलेल्या पुराव्यांसकट मी सांगतो. इथनं अंध अपंग शाळकरी मुलं, त्याचप्रमाणे या बापदेवनगर असेल, श्रीनगर असेल, दत्तनगर असेल, या भागात साधला तर पी एम टी एल प्रशासन बोलतंय की त्या ठिकाणी खड्डे खूप झाले, बस घेऊन जायला ड्रायव्हर नकार देतोय.
कार्यकर्ते आम्ही काय स्वतःच्या घरासाठी रस्ता मागतो का? हा जनतेचा प्रश्न आहे आणि जनतेच्या प्रश्नासाठी कोणाच्या बापाला पण माफ करणार नाही. काय गुन्हे दाखल करायचे करा, पोलीस मित्र आहोत आम्ही. आणि पोलीस मित्र असून जर तुम्ही आम्हाला अशा पद्धतीची वागणूक देत असाल, हा केविलाचा कोण मालक असेल त्याला पुढे बोलावा. हजारो लोक, हजारो लहान लहान मुलं या रस्त्याने जातात. शेवटी तुम्ही आम्ही माणसं आहोत का नाही आहोत? तुमच्या घरच्यांना प्रॉब्लेम आहे का नाही आहे? जर लहान मुलगा खड्ड्यात पडतो, लोकांचे अपघात होतात, मोठमोठे खड्डे इथं पडलेले आहे. नगरपालिका म्हणतो आमचं काम नाही, केवीला म्हणतो माझं काम नाही आहे. आणि कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून नेहमी पोलिसांचा आमचा सपोर्ट करतो. पण त्यांच्या घरासाठी कार्यक्रम नाही. या ठिकाणी खड्डा पडलेला आहे. त्या खड्ड्यामध्ये.